कालच्या सभेला जी काय जनता आलेली होती ती काय पैसे देऊन आलेली नव्हती, ती काय टोटल स्वाभिमानी जनता होती.
आपल्या गावात कोणाची हवा आहे?
या ठिकाणी या ही इलेक्शन दोन हजार चोवीसचं जनतेने हाताने घेतलेलं आहे. जनतेने ठरलेलं आहे या ठिकाणी आजी नको आणि माझी नको, नवीन चेहरा जनतेला पाहिजे.
तिसरा पर्याय म्हणून.
हा, तिसरा पर्याय म्हणून.
बरं, काल गावातील लोकांनी.
लोकांना उपास धरलेले आहेत हो, गावातील लोकांनी.
सध्या
जिंतूर मतदारसंघात जे भांबळे साहेबांना पाच वर्षाखाली आधी कामं केले, माजी आमदार, त्याने विकासाचे कामं केले. आमच्या विकासाच्या मुद्द्यावर मतदान करणार. हां.
आपल्या निपाणी टाकळी गावात सध्या कोणाची हवा आहे?
विजय माणिकराव भांबळे.
हवा तर जिंतूर सेलूमध्ये सध्या कोणाचीच नाही, कारण की इथं प्रश्न हा मराठा आरक्षणचा सर्वात मोठा आहे मराठवाड्यात, आणि आमचा प्रश्न महायुतीनं बी केलेला नाही आणि महाविकास आघाडीनं बी केलेला नाही.
पण काय सांगतील विधानसभा निवडणूक?
विजय भांबळे साहेबच निवडून येणार.
आपल्या गावात सध्या कोणाची हवा आहे?
विजय भांबळे साहेब.
आपल्या गावात कोणाची हवा आहे?
हवा काय हवा तर तिन्ही पक्षाची हवा आहे.
निवडून कोण येणार?
निवडून मेघना दिदी येणार, पण मेघना दिदीनं कामं चांगले.
काय दिदी येणार का?
दिदीच येणार.
ठीक आहे, चालतंय. लाडकी बहीण दिली ठीक आहे, पण शेतकऱ्याचं भावाचं काय मिळेल? कापसाचा भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, तेलाचे भाव वाढले तर शंभरचा बॉन्ड पाचशेला केला आहे. कोणी केला आहे?
महायुती सरकार.
महायुती सरकार. आपल्या
निवडणूक संदर्भात विजय भांबळे भाऊ,
विजय भांबळे साहेब.
तिसरा पर्याय आम्हाला नागरे साहेब भेटले ते.
तुमच्या गावात कोणाची हवा आहे सध्या?
नागरे साहेबाची.
नाही, म्हणजे निवडून ते निवडून येतील.
हो.
बरं, आपल्या गावात सध्या कोणाची हवा आहे जिंतूर विधानसभा मतदारसंघात?
आज जर विचार केला तर आपण संपूर्ण मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर नागरे साहेबाची वनवे हवा चालू आहे.
आपल्या आपल्या गावातील सरपंच साहेब, गावात कोणाची हवा आहे सध्या?
भांबळे साहेबाची.
भांबळे साहेब हवा आहेत.
नागरे साहेब.
नागरे साहेब. आपल्याला समजा जरांगे पाटील साहेबांचा आदेश पाडायचे.
हा आदेश पाळायचा.
बरोबर.
बरोबर.
भांबळे साहेबाचं राजकारण म्हणजे पूर्ण जाती धर्माला धरून राजकारण आहे आणि विकास कामाचं राजकारण आहे.
काय सांगतील आपण जिंतूर विधानसभा मतदारसंघातील आपल्या गावात कोणाची हवा आहे सध्या?
मेघना दिदी साकोरे.
कोणाची हवा आहे?
भांबळे साहेबाची.
भांबळे साहेबाची. कोणाची हवा आहे?
दिदीशीच राहणार, दिदीच येणार.
दिदी
दिदी दिदीने आलं ना मला गाव सोडून जाईल दिदी. हा दिदी.
आज आपण जिंतूर विधानसभा निवडणुकीसंदर्भात मतदारांचा आढावा घेण्यासाठी सेलू तालुक्यातील निपाणी टाकळी या गावी आलेलो आहात. पाहूया मतदारांचा कौल आणि मतदारांचा कौल कोणाकडे आहे. आपल्या गावात सध्या कोणाची हवा आहे जिंतूर विधानसभा मतदारसंघात?
आज जर विचार केला तर आपण संपूर्ण मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर नागरे साहेबाची वनवे हवा चालू आहे, कारण नवीन चेहरा आहे, कोरी पाटी आहे आणि कोण्याही प्रकारचे कोणाचे म्हणजे काही हे नाही केलं की आज काल काल नागरे साहेबा यांची जिंतूर मतदारसंघामध्ये प्रकाश आंबेडकरांची सभा झाली, त्या ठिकाणी नागरे साहेबांनी मुस्लिम बंधूंना एक शब्द दिला की आजपर्यंत कोणी नाही दिला, तो म्हणजे सेलू आणि जिंतूर मध्ये नगराध्यक्ष हे आपले नागरे साहेब म्हणले त्याला नगराध्यक्ष आम्ही करू, त्या मुसलमानसुद्धा त्याच्यासोबत आहे.
बरं, आपल्या सध्या आपल्या जिंतूर विधानसभा निवडणुकीत विद्यानाम विद्यमान आमदार मेघनादिदी बोर्डीकर आहेत महायुतीकडून आणि महाविकास आघाडीकडून Vijay_Bhamble साहेब माजी आमदारसुद्धा आहेत, त्यांना आपण मतदान करणार नाही का?
नाही, आता ओबीसीचा पॅटर्न असल्यामुळं आता हे ओबीसीचं मतदान सगळं इकडं नागरे साहेबालाच होणार आहे.
बरं, आपल्याला वाटतं का आपण नागरे साहेबांना मतदान करताना ते निवडून येतील?
शंभर टक्के निवडून येणार. कालचा माहोल तुम्ही बघा, काल बसायला सुद्धा जागा नव्हती लोकायला, एवढी मोठी गर्दी होती. तुम्ही बघा त्याच्या आमच्या जवळ व्हॉट्सअपला व्हिडिओ येतं, फोटो आहेत, लोकायला बसायला सुद्धा जागा नव्हती. विशेष पुन्हा एकही माणसाला आम्ही पैसे न देता आलेली पब्लिक होती पब्लिक होती न म्हणजे को नागरे साहेब प्रेम करणारी लोकं होती काल आलेली.
बरं, काल झालेल्या प्रकाश आंबेडकर साहेबांच्या ज्या सभे झाली तर त्या सभे सभेद्वारे त्यांनी जे लोकांना मार्गदर्शन केले त्या मार्गदर्शनात लोकांच्या मत परिवर्तन होतील का?
शंभर टक्के परिवर्तन होणार आहेत. मला सांगा तुम्ही, श्रीदेव बाळासाहेब आंबेडकर यांची तब्येत बरी नसताना सुद्धा त्यांनी आपल्या नागरे साहेबासाठी काल सभा घेतली आणि खा पाहिलं तर दोन तीनच मिनटं भाषण केलं. त्यामुळं समाज नक्कीच त्याचा विचार केला करीन असं आम्हाला अपेक्षा आहे.
काय सांगतील आपण जिंतूर विधानसभा निवडणुकी संदर्भात? सध्या आपल्या गावात कोणाची हवा आहेत?
नागरे साहेब.
नागरे साहेब नागरे साहेब निवडून येतील
एक शंभर टक्के.
नागरे साहेब निवडून आल्यावर आपल्या अपेक्षा गावातले विकास कामे अपुरे रा राहिलेले या दोघांच्या भानगडीत ते ते पूर्ण होतील का?
करण्याचे शंभर टक्के होणार अपेक्षा आहे आणि फ्रेश चेहरा आहे विशेष.
दोघं तुम्हाला तिसऱ्या पर्याय भेटला असाच दोघांमध्ये आपण काय सांगतील भाऊ?
हां, दोघांमध्ये.
तिसरा पर्याय आम्हाला नागरे साहेब भेटले ते.
तुमच्या गावात कोणाची हवा आहे सध्या?
नागरे साहेबाची.
नागरे साहेब निवडून ते निवडून येतील.
हो.
बरं, आपल्या विधानसभेत विद्यमान आमदार मेघनादिदी बोर्डीकर सुद्धा आहेत उमेदवार म्हणून, महायुतीकडून महाविकासकडून Vijay_Bhamble सुद्धा आहेत माजी आमदार, त्यांना पण मतदान करणार नाही का?
नाही नाही, आम्ही नागरे साहेब.
खरी फाईट नागरे साहेब आणि विजयराव भांबळे साहेब दोघांचाच होईल.
फाईट विजयराव भांबळे नागरे साहेब मध्ये फाईट आहे.
मेघना दिदी जाणार आहे तीन नंबरला. खरी फाईट आणि Vijay_Bhamble आणि नागरे साहेबाची.
तेच आपल्या वचननाम्यामध्ये असे त्यांनी जाहीर केलेलं आहे की त्यांनी कोट्यावधीचे विकास केलेले आहेत. त्याबद्दल
विकास कुठे दाखवा ना विकास दाखवा दाखवा ते विकास विकास दाखवा.
आपल्या आपल्या गावात विकास झाला नाही
आमच्या तर ते जलजीवनचं आले, कुठं पाणी आले, फिल्टर आले, कुठं पाणी आले, कायचं का विकास आहे? कसलाच नाही. आम्हाला रोज इथं तीन किलोमीटर फिल्टरचं पाणी आणावं लागते. फिल्टर दिलेले, जलजीवनचे विकास काम झालेले, अधुरं आहे सगळं, पाणी नाही अजून.
काय विकास झाला नाही?
कुठला विकास आहे?
त्या विकास नाही झाला त्याबद्दल आपण समजा नवीन चेहरा म्हणून
नवीन चेहरा म्हणून नागरे साहेब, फ्रेश चेहरा, फ्रेश चेहरा, एकदम निस्वार्थी माणूस शंभर टक्के, शंभर टक्के.
फ्रेश चेहरा, ते निवडून येतील आपल्याला आपल्या गावातले सर्वांच्या सर्वांना मत मतदारांचे त्यांनाच आहे,
त्यांना सर्व सर्व
त्यांना नाही, लोकांना जनताना निवडणूक आता हातामध्ये घेतलेली आहे. आता आता आमचं ठरलंय नागरे साहेबांनाच आमदार करायचं.
धन्यवाद. आपण काय बोलतील भाऊ विधानसभा संदर्भात, जिंतूर विधानसभा निवडणूक संदर्भात आपण काय बोलतील भाऊ?
तर मतदारांचा आढावा घेण्यासाठी आपल्या गावी आलेलो आहोत. आपण का आपलं काय मत मा- मांडतील का आमच्या चॅनलद्वारे? जिंतूर विधानसभेला आपल्या गावात कोणाची हवा आहे? नाही, मी- मी धरतो, थांब.
हवा काय हवा तर तिन्ही पक्षाची हवा आहे.
निवडून कोण येणार?
निवडून मेघना दिदी येणार.
मेघनादीच का निवडून येणार? आपल्या विधानसभा निवडणुकीत अ, माजी आमदार विजय भांबळे सुद्धा आहेत आणि नवीन चेहरा म्हणून अ, वंचित बहुजन आघाडीकडून अ, सुरेशभाई नागरे सुद्धा उभा आहेत.
हो, पण मेघना दिदीनं कामं चांगले केले.
कोणते काम केले आपण? अ, त्यांनी केलेल्या विकास कामापैकी सांगा ना आम्हाला, कोणते कामं केले गावात?
आता हवे रोडचे जर सेलूचे आपल्या गावाचे पाणी टाकी आणली, पाईपलाईन आणली, दवाखान्याचं काम झालं, लाडली बहिणा आली, राशन फ्री आहे.
अच्छा. लो- लो- लोकांचं म्हणणं असं आहे की त्यांनी अ, खाद्यपदार्थात भरमसाठ वाढ केली आणि त्या वाढीतून त्यांनी अ, म- लाडक्या बहिणीचे पैसे काढले.
खाद्यपदार्थात वाढ केली, पण साऱ्या जगालाच केली, गरिबाला नाही केली, सगळ्या जगालाच केली.
पण आपलं मतदान मेघना दिदीलाच आहे.
मेघना दिदीला.
अ, ते निवडून आल्यावर आपल्या गावाचे जे अपूर्ण विकास राहिलेले आहे ते विकास पूर्ण करतील आपला विश्वास आहे.
हे भरोसा पूर्ण
अ, काय सांगतील का काय जिंतूर विधानसभा निवडणूक संदर्भात आपला मत मत मांडा, आप- आपला मत मांडा.
दीदी दीदीच येणार.
काय बी- दिदी येणार का?
हो.
बरोबर. बरं, दिदीने केलेल्या विकास कामापैकी आपण काय सांगशील शकतील?
आमच्या गावाला मंदिर दिलं करडगावला, चांगले कामं केले बरं का.
अच्छा, रोड लांब लाईट नाही समजा ते निवडून येणार, दिदी येणार.
होय, खटा कामं केले समधी. वा वा वा, दीदीच येणार. हो.
सांगा का दोन गोष्टी.
ऐका ना,
हां, बोला बोला बोला, तुम्ही बोला बोला, हरकत नाही, बोला.
ठीक आहे, दिदी येणार आहे, ठीक आहे, चालतंय. मग लाडकी बहीण दिली, ठीक आहे, पण शेतकऱ्याचं भावाचं काय मिळेल? कापसाचा भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, तेलाचे भाव वाढले तर शंभरचा बॉन्ड पाचशेला केला आहे, कोणी केला आहे?
आम्ही महायुती सरकार केलं, बीजेपी सरकार
महायुती सरकारनं. आपल्याकडे दिदीचं काहीच नाही. आता दिदी निवडून येणार कोणाची? महायुतीची.
महायुती, बरोबर.
एकटी दिदू काय करू शकणार आहे का? काय करू शकणार आहे? मग ते वरून सरकारच हे करायला तर काय सरकारला बदल पाहिजे ना आपल्याला जरासं.
पण आपल्याला ब- मला आपल्याला वाटतं का समजा महाविकास आघाडी नाही आली आणि म- महाविकास आघाडी आघाडी निवडून आ- समजा सत्तेत आली ते ते करतील का?
कारण सगळं शेतकऱ्याच्या जीवावर काय आपलं शेतकऱ्याचं पोट कसं? नाही नाही, आपला विषय काय होता, दिदीचं काय काम केले, लाडक्या बहिणीचा तुमचा विषय होता म्हणून मी बोललो. मी लाडक्या बहिणीचे पैसे एका दिवसात काढले का हो तेलाच्या पाकिटामध्ये?
हा, बरोबर, बोला.
एका दिवसात ह्या हातानं का घेतले नाही, ह्या हातानं दिले, बरोबर आहे की नाही?
बरोबर,
सगळ्याचं शेतकऱ्याचं पोट कशावर आहे? शेतीवर.
शेतीवर शेतीवर
आज खताची बा बॅगाची बॅग केवढ्याला आहे, गव्हाची बॅग केवढ्याला आहे, हरभऱ्याची बॅग केवढ्याला आहे, सोयाबीन भाव काय आहे, कापसाला भाव काय आहे, त्या हिशोबानं बघा ना तुम्ही. हां, लाडक्या बहिणीचं काही नाही विषय, हे हाताने घेतले नाही, हाताने दिले तर.
आप- आपला मा- नाहीत का? बरोबर, ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. कोण आहे दुसरा कोण बोलणार आहे का भाऊ? हां, या इकडं. आपले कोण कोण गावचे आपण?
करडगावचे का? अं, काय का परिस्थिती करडगावात?
मेघना दिदी लीड त्यालाच राहणार.
बरं, आप- आपल्या सध्या जिंतूर विधानसभा निवडणुकीत अं, माजी आमदार भांबळे सुद्धा आहेत आणि अं, वंचित बहुजन आघाडीकडून नागरिक सुद्धा आहेत, तर त्यांना आपण मतदान करणार नाही?
नाही करणार, मेघना दिल्याच करणार.
तर निवडून येतील?
हा, येते.
अपेक्षा आहे.
शंभर टक्के.
हा, सांगा आपलं नाव सांगा भाऊ.
लक्ष्मण शिंदे.
गाव?
निपाणी टाकळी.
मला आपल्या निपाणी टाकळी गावात सध्या कोणाची हवा आहे?
हवा तर जिंतूर सेलूमध्ये सध्या कोणाचीच नाही, कारण की इथं प्रश्न हा मराठा आरक्षणचा सर्वात मोठा आहे मराठवाड्यात आणि आमचा प्रश्न महायुतीनं बी अ, केलेला नाही आणि महाविकास आघाडीनं बी केलेला नाही.
अच्छा.
तर मग पाटील म्हणते तसं आम्ही त्या प्रकारे करू.
का पाटीलपर्यंत आदेश आला नाही का जरांगे पाटील साहेबांचा आजपर्यंत?
आदेश आलेला आहे आणि त्यांच्या आदेशाचं पालन आम्ही करणार आहेत.
तर मग कोणाला टाकणार मतदान आपण?
ते ते आम्ही टाकतो कोणाला टाकायचं तर.
पण आपण जे मतदाराला उमेदवाराला मतदान करतील ते निवडून येतील का? आपल्याला विश्वास आहे?
विश्वास शंभर टक्के येणार.
जरी जरी समजा ते नाही बी आला तर आपल्याला समजा जरांगे पाटील साहेबांचा आदेश पाडायचे.
हा आदेश पाळायचा.
बरोबर.
बरोबर.
नाव?
विठ्ठल नंदुमुळे.
अं, गाव?
निपाणी टाकळी.
बरं, आपल्या निपाणी टाकळी गावात सध्या कोणाची हवा आहे?
विजय माणिकराव भांबळे, पहिल्यापासून दोन हजार चौदापासून.
पण आपल्या विधानसभेत अं, महा महायुतीकडून अं, मेघना दिदी बोर्डीकर सुद्धा आहेत विद्यमान आमदार, वंचित ब- बहुजन आघाडीकडून अं, सुरेशभाई नागरे सुद्धा आहेत. आपल्याला मत मेघना दिदीलाच का?
नाही नाही, विजय माणिकराव भांबळे.
भांबळे साहेबांना.
भांबळे साहेबाला.
भांबळे साहेब आपल्या अपेक्षा पूर्ण करतील का?
हा, गावातून लीड राहते.
बरं, भांबळे साहेबांनी केलेल्या विकासापैकी काय आपण सांगू शकताल का गावात आपल्या?
हा, हे रोड भांबळे साहेबांनी केले पूर्ण गावातले.
हा, याच्या व्यक्तिरिक्त
हा, भरपूर पाण्याचा आता ब्याऐंशी लाखाचा का एक कोटीचा फंड आहे पाण्याचा, पाणी पुरवठा गावात.
अच्छा, काय आपलं मत काय काय सांगतील आपण अं, आपल्या गा- आपल्या गावातील सरपंच साहेब, गावात कोणाची हवा आहे सध्या?
भांबळे साहेबाची.
भांबळे साहेब. मला भांबळे साहेब निवडून येतील आपल्याला अपेक्षा आहेत का?
शंभर टक्के.
मला भांबळे साहेबांनी केलेल्या विकासापैकी काय सांगू शकताल का आपण विकास केलेले सविस्तर?
भांबळे साहेबांना भरपूर आहे आता हॉस्पिटलचं काम, दवाखान्याचं काम, रोडचे कामं, भरपूर कामं केलेले आहेत साहेबांना.
अच्छा.
जलजीवनचे कामाचं त्यांनी त्यांनीच पाठपुरावा केलेला आहे, त्यांच्यामुळे गावात पाणी आलेलं आहे. भांबळे साहेब हां हो, प्रत्येक जाती धर्माला घेऊन चालणारे माणसं भांबळे साहेब.
बरं, सध्या हा आप- आपल्या या महाराष्ट्र राज्यात ओबीसी आणि मराठी फॅक्टर चालू आहे, त्या ओबीसी आणि मराठा फॅक्टरचा त्यांच्यावर काही अ, परिणाम होतील का त्यांच्या मतावर?
नाही नाही, काय परिणाम होणार
काल अ, बाळासाहेब अ, जा- आंबेडकर साहेबांची सभा झाली, ते त्या सभेतून काही मत परिवर्तन होतील का मतदारांचे?
नाही नाही, काय होणार नाही, मत परिवर्तन काय होणार नाही.
काय आपण काय सांगतील भाई आपण विधानसभा निवडणूक संदर्भात?
विजय भांबळे साहेब.
विजय भांबळे साहेब. आपलं नाव?
विकास भास्कर गिराम.
अच्छा, राहणार?
राहणार निपाणी टाकळी.
निपाणी टाकळी. बरं, आपण असं, भांबळे साहेब क- कशावरून आपण सांगतात ते निवडून येतील?
भांबळे साहेबाचं राजकारण म्हणजे पूर्ण जाती धर्माला धरून राजकारण आहे आणि विकास कामाचं राजकारण आहे. निपाणी टाकळीमधील प्रत्येक एक ना एक काम भांबळे साहेबाच्या हातावर झालेलं आहे.
बरं, सध्या आपल्या जिंतूर विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार मेघनादिदी बोर्डीकर सुद्धा आहेत, अं, सुरेश नागरे सुद्धा आहेत, त्यांना आपण मतदान करणार नाही?
जनहिताचं काय काम आहे बी जे पीचं? शेतकऱ्यासाठी कोणतं काम आहे मला सांगा. रोड घेऊन काय शेतकऱ्याला काय रोड झाली तर श- शेतकऱ्याचा फायदा नाही. शेतकऱ्याच्या हिताचं काही धोरण आहे का? बी जे पीचं एखादं धोरण आहे का? शेतमालाला भाव नाही.
समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम फक्त बी जे पीनेच केलेलं आहे आजपर्यंत.
पण ते तर आपल्या जाहीरनाम्यामध्ये मध्ये असे सांगतात महायुतीकडून मेघना दिदी की आम्ही करोडोचे विकास कामे केलेले.
विकास कामं केले पण त्यासाठी शेतकऱ्याचा काही फायदा आहे का? आम जनतेसाठी काय आहे का त्याच्यामध्ये धोरण आहे का आम जनतेसाठी काही? शेतकऱ्यासाठी एक तरी एक तरी समजा असा त्याने एखादी अंमलबजावणी केली किंवा फायदा आहे तर शेतकऱ्याला सांगा तुम्ही. शेतमालाला भाव नाही, महागाई एवढी झाली बी जे पीच्या काळामध्ये की आता विचारता सोय नाही. आज गॅस सिलेंडर चारशे वरचं अकराशे रुपयाला गॅस सिलेंडर गेलं आहे. शेतमालाचं ज्या जे भाव होते दहा वर्षापूर्वी तेच भाव आहेत आज बी. आणि खताची बॅग जर घ्यायची असेल तर आठशे रुपयाची बॅग सोळाशे रुपयाला बॅग झाली.
एखादी समजा आपल्याला बोलण्यावर असं कळतं की समजा महायुती सरकारने स- सर्वच वस्तूचे भाव वाढ वाढ केली.
वाढ केली ना, सरळ सरळ आहे. सगळ्या आम जनतेला विचारा तुम्ही, आम जनतेमध्ये पूर्ण रोषच आहे. आता आपल्याला एक पंधराशे रुपयाच्या महिन्याला लाडकी बहीण योजना दिल्या जाते आणि एकवीसशे रुपये बावीसशे रुपये तेल केले जाते सोळाशे रुपयाचं. म्हणजे पैसे एक हाताने द्यायचे आणि एक हाताने लगेच वसूल करायचे. शेतकरी सन्मान निधी दोन हजारांनी द्यायचा आणि चार हजार रुपयांनी शेतकऱ्याच्या शे- पिकाचे भाव कमी करायचे.
बरोबर. काय सांगतील आपण जिंतूर जिंतूर विधानसभा मतदारसंघात संदर्भात आपण काय सांगतील?
शेतीमालाला जी एस टी अठरा
विधानसभा निवडणूक आपल्या आपल्या गावात सध्या कोणाची हवा आहेत?
विजय भांबळे साहेबच निवडून येणार. विजय भांबळे साहेबाचे.
बरं, विजय भांबळे साहेब का निवडून येतील?
विजय भांबळे साहेबाचे पहिले विकास आहेत ना आमचे पाच वर्षात.
मला त्यांनी केलेल्या विकासापैकी काय आपण सांगू शकताल का, काय विकास केले त्यांनी?
आता हे काही रस्ते दिसते ते याच्याच काळात झालेले आहेत.
अच्छा.
पुन्हा आमचं ते दवाखान्याचं काम त्यांनी दिलेलं आहे. असे बरेच विकास कामं केले. आणि आम्हाला महायुती सरकार पटत नाही, जे शेतकऱ्याच्या हिताचंच नाही ते सरकार पटत नाही. दोन हजार चौदाला पाच हजार सहा हजार सोयाबीनला भाव होता, आज दोन हजार चोवीस आहे, चार हजारात आमच्या घरात तसंच सडायली सोयाबीन. दोन हा याच्या अगोदर दहा हजार रुपये कापसाला भाव होता.
बरं, जर सत्ता परिवर्तन झालं तर आपल्याला वाटतं का हे सगळं आपलं जे अडचणी हे दूर होतील?
हां, हो होतील ना, कारण याने आज ऐन वेळेला सोया सोयाबीन आयात केली, कापूस आयात केला आणि आता हरभऱ्याची पीक पेरणी आत्ताच सुरू आहे. ते हरभऱ्याची खरेदीसुद्धा आत्ताच आयात करून टाकली. म्हणजे शेतीमालाला भाव द्यायचाच नाही या सरकारला. शेतकऱ्याला जित्त मारायचं, दोन हजार रुपये द्यायचे आणि अठरा टक्के जी एस टी लावायची. मिनिमम मी साधारण शेतकरी एक लाखाचं बी खत औषध लागत आहे मला, अठरा हजार रुपये घ्यायलेत का नाही जी एस टी?
हा, बरोबर आहे.
मग आम्हाला द्यायलेत काय तुम्हाला P M Kisan C M दोन दोन हजार रुपये काय परवडेल?
आठ हजार, दोन हजार
अठरा आमचे घ्यायलेत आणि वर्षाला सहा द्यायला, बरं दोन्हीचे मिळून बारा व्हायले तरी आम्ही सहा हजार आमच्या सरकारकडे ये नाही.
दोन.
आणि का अनुदान नाही, एवढे अतिवृष्टी झाली या तालुक्यात, अनुदानाचं काहीच नाही आणखी.
आपण काय सांगू शकतील का उपसभापती साहेब, सध्या गावात कोणाची हवा आहेत?
भांबळे साहेबाचे.
भांबळे साहेब. बरं, भांबळे साहेब का निवडून येतील आपल्याला वाटतं का सर?
भांबळे साहेब निवडून येण्याचं कारण म्हणजे विकासात्मक कामं करतात ते.
अच्छा.
जातीपातीचं राजकारण करीत नाहीत, गरीब श्रीमंत पाहत नाहीत. त्यांनी आजपर्यंत मतदारसंघामध्ये जितके जवळजवळ छेचाळीस पदं दिले त्यांनी दुसऱ्यांना, छेचाळीस पदापैकी जवळजवळ पन्नास टक्के पदं इतर समाजाला दिले त्यांनी. त्याच्यामुळे त्यांच्याकडे गरीब श्रीमंत, लहान मोठा किंवा जातीपातीचं राजकारण नाही.
बरं, सध्या हा महाराष्ट्र राज्यात ओबीसी आणि मराठा फॅक्टर चालू आहे आरक्षण संदर्भात. त्या आरक्षणाचा मुद्द्यावरून काय मता मतावर त्यांचं काही परिवर्तन, काय फरक पडत पडतील का भांबळे साहेबांच्या
मताचं? महाराष्ट्र राज्य पुरोगामी राज्य आहे आणि याच्या जातीपातीला थारा नाही. फक्त विकास करणाऱ्या माणसाला लोक निवडतील असं मला वाटतं आहे.
ठीक आहे. आपण काय सांगतील जिंतूर विधानसभा मतदारसंघातील? हां, सांगा भाऊ, काय सांगतील आपण जिंतूर विधानसभा मतदारसंघातील आपल्या गावात कोणाची हवा आहे सध्या?
मेघना दिदी साकोरे.
मेघना मेघना दिदी का निवडून येतील?
मेघना दिदीने विकास भरपूर केला.
काय विकास केलेल्यापैकी आपण सांगू शकता काय विकास केला?
ला लाडकी बहीण योजनावर बाया खूप खुश आहेत.
अच्छा,
लाडकी बहीण योजना जरी चालली, बायाला विश्वास आहे की दिदीने काम बी चांगले केलेलं आहे, चांगल्या प्रमाणात केलेलं आहे. आज आमच्या गावामध्ये भरपूर कामं केलेले आहेत. आज म्हणजे सांगता येणार नाही इतके कामं केलेले आहेत, भरपूर कामं केलेले आहेत.
ते सांगा, तिने केल्यापैकी कोणत्या सांगा ना, युवकसाठी काय केले का?
युवकासाठी सभागृह टाकले अहिल्याबाई होळकरांचं.
आमच्या गावाला सभागृह टाकलंय,
काका, आपण काय सांगतील जिंतूर जिंतूर विधानसभा मतदारसंघा संदर्भात आपण काय सांग सांगू शकतील?
बुद्धाचं ते मसन मसन मम्मीचं काम टाकलेलं आहे.
आपल्या गावात कोणती हवा आहे, कोणाची हवा आहे?
मी सांगा दिदीशीच राहणार आणि दिदीच येणार.
अच्छा, दिदी दिदीच काय येणार?
दिदी लागते लोकायला.
दिदी विकास केलेला आहे.
बरं, दिदीने केलेला आपल्या गावात विकासापैकी काय सांगू शकताल आपण?
हो, दवाखाना कंपाऊंड टाकला वीस लाखाचा.
अच्छा, अहमद काय सांगताल आपण जिंतूर विधानसभा निवडणूक संदर्भात आपल्या गावात कोणाची हवा आहे सध्या?
आमच्या धनगर.
जिंतूर मतदारसंघात जे भांबळे साहेबांना पाच वर्षाखाली आधी कामं केले माजी आमदार, त्याने विकासाचे कामं केले. आमच्या गावाला पाणी पुरवठा नव्हता, पाणी पुरवठ्याचं त्यानं दोन कोटीचं पाणी पुरवठ्याचं काम केलं. दवाखान्याचं काम भांबळे साहेबांना टाकलं आमच्या गावात. आमच्या गावात यामशाळा नव्हती, यामशाळाचं काम भांबळे साहेबांना केलं. पुन्हा रोड हे त्याच्यामुळे झालं. आमच्या गावात तिथून आईच्या देवळापासून इद्रोक येता येत नव्हतं, तिद्रोक आम्हाला रोडाची पण सुविधा त्याने दिली.
बरं, काल बाळासाहेब आंबेडकर साहेबांची जी सभा झाली त्या सभेतून काय मत परिवर्तन होतील का आपल्याला वाटतं का असं काय?
तसं काही वाटत नाही. इथं तर महाविकास आघाडीचंच वर्चस्व आहे.
समजा आपला मतदान भांबळे साहेबांना, बरं, आपण जे भांबळे साहेबांना मतदान देण्याचं ठरविले आहेत ते ते आपलं विकास कामातून आपण ठरविले की काय ते धर्म आपल्या धर्मगुरूंनी ते आदेश दिलेले, आवाहन केलेले की महाविकास आघाडीचे उमेदवार करा आपण.
हो, भांबळे नाही, आम्ही विकासाच्या मुद्द्यावर मतदान करणार. हां.
ठीक, धन्यवाद. आपण दुसरा कोण बोलतील आहे बोलणारा? बोला दादा, बोला बोला. आपला मत मांडायचं, आपलं मत मांडा ना बाबा. आपल्या गावात सध्या कोणाची हवा आहेत?
आमच्या इथं विजय भांबळे, विजय भांबळे शंभर टक्के निवडून येणार.
तेच निवडून येतील. पण विजय भांबळे साहेबांनी जे विकास केलेले त्यापैकी आपण काय सांगू शकताल का कोणते कोणते?
विकास विकास म्हणजे हेच, आता आपण जर रस्ते उभे आहेत, कारण इकडे इकडे जाता येत नव्हतं.
अच्छा,
आता एक ते पाण्याची योजना आल्यामुळं ते जे सी पीनं वगैरे थोडंसं खोललं आहे, तर ते रस्ते नंतर रिपीट होणार आहेत जशाल तसे व्यवस्थित. तर विजय भांबळे शंभर टक्के निवडून येते. माझं मत विजय भांबळेलाच.
धन्यवाद.
हा, काय सांगू शकता का आपण?
भांबळे साहेबाच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या बैल जोड्या किती गायब झाल्या तिथे यायला विचारा तुम्ही.
अच्छा, ठीक आहे.
हां, तर त्याचं नियोजन शेतकरी आहेत ते सगळे. ते कोणचा असो शेतकरी, कोण्या पक्षाचा काही संबंध नाही आपल्याला.
ठीक आहे, आपण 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 मतदारांचे आढावा घेण्यासाठीच आलेलो आपल्या गावी.
हा. हो, त्याचे हो.
आपण आप- आपलं मत मांडू मांडू शकता.
मांडालो मी.
हां, आपलं आपल्याला स्वातंत्र्य मांडण्याचं.
काय काय केलं आमच्या गावाकडं? काय आम्ही त्याला अं, सगळं केलं. मग जिल्हा परिषद दिली, ग्रामपंचायत दिली, पंचायत समिती दिली, आमदारकी दिली. त्यानं काहीही केलं आमच्या गावामुळं काय नाही केलेलं.
आमच्या अ, शेलू रस्ता आपला हे सरकारी दवाखाना आहे, तिकडं जाण्यासाठी रस्ता ते आणखीन झालेला नाही आहे.
काम नाही केलं.
ते ज्या त्यावेळेस जिल्हा परिषदमार्फत त्याचा रोड होता, ते रोड आणखीन ही अ, तसाच रखडलेला आहे.
फक्त त्याने पानिपत पुस्तक केलं.
हां.
ठीक आहे, धन्यवाद.
पानिपत पुस्तक रोड केलेला, ऐकून गेला.
आता बोला बोला.
तर मी म्हणतो जे भांबळे कसं माहिती आहे का, पुऱ्या रोडाचे पैसे खाऊन बसलेला आहे.
अच्छा.
ऐकलेच का? पुऱ्या रोडाचे पैसे खाऊन बसलेला आहे आणि आमचं गरीबाचे एक घरकुल बी नाही दिलं. मी लोक पैसे खर्चून उभा राहते.
बरं, आपलं मतदान कोणाला मग? आपलं दिदीलाच का?
हा, दीदी दीदी. हा, दीदी. दीदीने आलं ना मला गाव सोडून जाईन दीदी. हा, दीदी.
आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.